त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षा त्यांचा वेग होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर अख्ख्या जगात एक होता. लाखात नव्हे तर अख्ख्या जगात एक होता. स- सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांचे मनामनात. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांचे मनामनात. अशा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी प्राजक्ता अंबादास वाघमारे, इयत्ता सहावी अ ची विद्यार्थिनी. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या मंगळदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजेच जनतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आज महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांनी महाराजांचा फोटो स्टेटसवर ठेवला असेल. मी असे म्हणत नाही की तुम्ही त्यांचा फोटो स्टेटसवर ठेवू नका, परंतु तुम्हाला जर का त्यांचा फोटो कायमचा ठेवायचा असेल तर तो कायमचा आपल्या हृदयात ठेवा, कायमचा आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचारांच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून कल्याणच्या सुभेदाराच्या सौंदर्य संपन्न सुनेला मातेसमान मानणाऱ्या शिवरायांच्या विचारांची आजच्या तरुणाईला गरज आहे. गड आला गड जिंकला, गड आला गड जिंकला, त्यापेक्षा तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे तीव्र दुःख होणाऱ्या शिवरायांच्या भावनांची आजच्या समाजाला गरज आहे. मित्रांनो, शिवरायांवर अनेक संकटे आली. मित्रांनो, शिवरायांवर अनेक संकटे आली, पण ते कधी खचले नाहीत. आजचा तरुण थोड्या पैशाने खचून जातो, निराश होतो. तरुणांनी खचून न जाता, आलेल्या संकटांशी न घाबरता शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अस्तित्व निर्माण केले पाहिजे, स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. शिवछत्रपती आमचे राजा असल्याचा अभिमान होता. विजयसारखी तलवार चालून गेला, विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला, निधड्या छातीवर हिंदुस्थान हलून गेला, वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. असा महाराष्ट्रात एकच राजा होऊन गेला, असा महाराष्ट्रात एकच राजा होऊन गेला. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेन, कोणी दाढी मिशी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतो. त्यापेक्षा शिवरायाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर का आपण जगलो तर शिवराय नव्हे तर नक्कीच शिवरायांचा मावळा होऊ शकतो, नक्कीच शिवरायांचा मावळा होऊ शकतो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमान योगी जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर. धन्यवाद.